आहे. तुझं काय? अनार रे. हा हा, मग ओरडतो कशाला? कानापाशी ओरडतो रे तू माझ्या. तुझं अनार आहे, तिचं काय?
Apple.
Apple apple apple. हा हा, B B B B B. हा हा हा, बी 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 काय आहे का?
B.
B four.
B for ball.
अगं बी फोर विचारलंय का? फोर म्हणजे चार असते.
B for ball.
अगं चार ऍपल ना ग. B four.
B for
चार ऍपल.
चार ॲपल.
फोर म्हणजे चार ना ग.
सही कह रहा है.
फोर म्हणजे चार.
तू हुशार आहे का ती हुशार आहे रे? काय कळत नाही मला तुमच्या दोघांमध्ये. मला मला का त्रास देत आहे? नाही रे राहुल, बी फोर म्हणजे? अरे बी फोर म्हणजे बी वरनं काहीतरी सांगायचं असतं. चार नाही का रे? मग तू मला कसं शिकवलंय? मी तुला बरोबर शिकवलंय, तिला विचार. मला काय विचारत बसलं? हा, बी फोर ना, B four.
B for
हा हा हा,
cat.
B for cat आहे रावल्या. तू काय सांगितलं मला? कसं शिकवलंय रे? हा, B for cat.
B for cat.
असं आहे?
शाळेत जात नाही की रे?
कोण ग?
तू.
जातो की.
मग मॅडम शिकवत नाही त्या?
नाही मॅडम झोपती ग. मला काहीच येत नाही. मला वाटतं मी नापास होणार आहे ग. तू अभ्यास घेशील का?
हं? नाही बाबा, इथं मला शाळेत जायला येई नाही.
का ग? शाळेत जायला येत नाही तुला?
पप्पा आजारी पडले तर.
आजारी पडले पप्पा? अरे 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 अरे, मग तू जात जा ना ग, तू जात जा ना. शाळेचा काढा करते.
अरे लांब शाळा आहे माझी.
लांब शाळा आहे? मग जवळ आण ना, जवळ आण. हा? जवळ आणायचं ग.
मोठी आहे शाळा.
शाळा मोठी आहे? मोठी आहे? किती ग? किती मोठी आहे?
लय मोठी आहे.
लय मोठी आहे रे. ती कशी घेऊन येणार आहे? अरे रावले, पिशवी आहे ना रे? पिशवी, पिशवीत आण म्हणतोय तो.
पिशवीत कशी बसायची शाळा?
पिशवीत कशी बसेल? तीच वर्गात बसती. बसतीस ना वर्गात? बसती ती वर्गात, तीच वर्गात बसती. पिशवीत कशी घेऊन येणार आहे? मग आता? आता काय? आता तूच विचार. मग आता काय करणार का?
आयडिया.
Idea Airtel, Vodafone,
मग तू आण जा.
काय रे?
तू आण जा.
कोणाला?
तू आण जा.
कोणाला ग?
तुला म्हणते.
काय आणू?
शाळा.
कुठं?
तिकडं.
रावल्या. रावल्या.